Ashok Saraf, Sachin Pilgaonkar, Mahesh Kothare आणि Laxmikant Berde म्हणजे आपला लाडका लक्षा या कलाकारांनी मराठी सिनेमा मोठ्या उंचीवर नेऊन ठेवला होता. त्यांच्या सिनेमाची प्रसिद्धी अजूनही कमी झालेली नाहीये. म्हणजे अगोदर रविवारच्या दिवशी 4 वाजता सह्याद्री वाहिनीपुढे सहकुटुंब बसून हे एव्हरग्रीन सिनेमे पाहायचे, हे म्हणजे एक नॉस्टेल्जियाच आहे. अशा गाजलेल्या सिनेमांपैकी एक म्हणजे ashi hi banwa banwi. या सिनेमाने तेव्हा अक्षरशः धुमाकूळ घातला होता. अजूनही त्याचे संवाद, गाणे, प्रसंग वेगवेगळ्या माध्यमातून आपल्यापुढे येतच राहतात. सध्या मीम्सचं जग आहे आणि या मीम्सच्या गर्दीत अजूनही अशी ही बनवा बनवीला तोड नाहीये. त्यातल्या संवादांमधला अजरामर झालेला संवाद म्हणजे धनंजय माने इथेच राहतात का? आता या नावाचा देखील एक विशिष्ट फॅनबेस असल्याचं दिसतं, पण या नावामागे देखील एक अफलातून कहाणी आहे. काय आहे या नावामागची गमतीशीर गोष्ट, पाहूया या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. या चित्रपटातले आमच्या शेजारी राहते, नवऱ्याने टाकलंय तिला, सारखं सारखं एकाच झाडावर काय 70 रुपये वारले असे कित्येक संवाद आजही रसिकांच्या मनात घर करून आहेत. पण यामधील धनंजय माने इथेच राहतात का या संवादाने महाराष्ट्रात धिंगाणा घातला. हा डायलॉग अजरामर झाला, पण या डायलॉगच्या मागची गोष्ट अशी आहे की लेखकांना चित्रपटातील धनंजयला आडनाव काय द्यावं हे सुचत नव्हतं. परंतु त्यावेळी अशी एक घटना घडली की त्यामुळे हा अजरामर डायलॉग सुचला. खरं तर याआधी या पात्रासाठी आडनावाची गरज नव्हती, पण परशा जेव्हा दार ठोठावतो तेव्हा त्याने पूर्ण नाव घ्यायची गरज आहे असं वाटलं. त्याला कुठलं आडनाव शोभेल याचा Sachin Pilgaonkar, वसंत सबनीस वगैरे लोक व्ही शांताराम यांच्या ऑफिसमध्ये विचार करत बसले होते. बरीच आडनावं सुचत होती, पण कुणाचं समाधान होत नव्हतं. एवढ्यात व्ही शांताराम दाराकडे पाहून म्हणाले, या माने या, काय काम काढलं? बाकीच्यांनी दाराकडे पाहिलं तर व्ही शांताराम यांचे CA Kisan Mane आले होते. त्यांना काही कागदांवरती व्ही शांताराम यांच्या सह्या हव्या होत्या. त्या हाकीनं चर्चेच्या वेळी असं टायमिंग साधलं होतं की त्यांच्या सह्या होईपर्यंत Sachin Pilgaonkar आणि वसंत सबनीस यांनी ठरवून टाकलं की त्या पात्राचं आडनाव माने हेच असणार. आणि हसत हसत विचारलं की माने, तुमचं आडनाव आमच्या सिनेमातल्या धनंजय या पात्राला वापरायला तुमची काही हरकत नाही ना? केबिनमध्ये एकच हास्यकल्लोळ उसळला आणि सगळ्या महाराष्ट्राला हास्याच्या पावसात भिजवणारा तो अजरामर डायलॉग, त्याचा जन्म झाला. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आणि ashi hi banwa banwi या चित्रपटातला तुमच्या आवडीचा डायलॉग कोणता हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.